पुसद नगरपालिकांचे बांधकाम विभाग प्रमुख गिरीश सुधाकर डुब्बेवारने मालवाहक वाहन क्रमांक एम एच एकोणतीस ए एन शून्य शून्य चौदाचा चालक व मालक तसेच इतर चार इसम यांनी संगनमत करून गिरीश डुब्बेवार यांच्या योजनेनुसार नगरपरिषद पुसदच्या कार्यालयातून अंदाजे वीस ते पंचवीस हजार रुपये किमतीची मौल्यवान मालमत्ता चोरून नेल्याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्याबाबत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अर्जदार मारुती किसनराव भस्मे अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद यांनी केली असल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे दीड ते दोन वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. नगरपरिषद पुसदचा बांधकाम विभाग प्रमुख याने कार्यालयामध्ये चालू असलेल्या कामामधून आठ ते दहा लोखंडी खिडक्या ज्याची किंमत अंदाजे वीस ते पंचवीस हजार रुपये आहे ही सर्व मालमत्ता इतर सहा जणांच्या मदतीने मालवाहू पिवळा अपे क्रमांक एम एच एकोणतीस ए एन शून्य शून्य चौदामध्ये टाकून डुबेवार यांनी घरी न्यावयास सांगितले. त्यानुसार सदर ऑटोमध्ये वरील मालमत्ता भरून ऑटो निघाली असता काही जागरूक नागरिकांनी याबाबत माहिती समजली असता त्यांनी अभिजित वायकोस मुख्याधिकारी पुसद नगरपालिका पुसद यांना प्रत्यक्ष भेटून याबाबत माहिती सांगितली. त्यावर उडवाउडवीची उत्तरे दिली आणि मुख्याधिकारी यांनी मुख्याधिकारी याला कडक भाषेत जाब विचारला असता डुबेवार याने चोरून नेलेली मालमत्ता आणून ठेवली, परंतु नगरपरिषद पुसदच्या कार्यालयाच्या बाहेर घेऊन जाण्यासाठी त्यांना कोणताही कार्यालयीन आदेश नव्हता. असे असतानाही डुबेवार यांच्या सांगण्यावरून आणि त्याच्या या योजनेप्रमाणे नगरपरिषद पुसदची सार्वजनिक मालमत्ता लुटून नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा हा डाव फासल्या फसल्यामुळे त्याने वरील मालमत्ता परत आणून ठेवली. या सर्व बाबींचे व्हिडिओ चित्रीकरण पुसद शहरातील अनेक नागरिक व पत्रकारांनी केलेले आहे. आवश्यकतेनुसार पुरावा कामे सादर करण्यास तयार आहे. हा प्रयत्न असफल झाला. या संबंधाने दोषींवर विरुद्ध कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे तक्रारदार कार काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नगरपरिषद पुसदच्या कार्यालयातील सी सी टी व्हीमध्ये वरील घटना रेकॉर्ड झाली आहे. ही बाब सी सी टी व्हीचे फुटेज बोलावून त्वरित खात्री करण्यात यावी, अन्यथा आरोपी हा सी सी टी व्ही फुटेजमध्ये छेडछाड करण्याची शक्यता नाकारता येत नाही असा संशय सुद्धा तक्रार करताना आपला तक्रार करताना व्यक्त केली आहे. तसेच या तक्रारीच्या प्रतिलिपी जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, मुख्याधिकारी नगरपालिका पुसद व जिल्हाधिकारी यवतमाळ, आयुक्त तथा संचालक नगरपरिषद प्रशासन संचालनालय मुंबई, बेलापूर मुंबई तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तहसील कार्यालयासमोर यवतमाळ यांना मिरजद्वारे पाठवले आहेत.